नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी तुमची मैत्रीण मंजुषा. MR poetry या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. चला, आज आपण संगणकासंदर्भातील काही प्रश्न बघणार आहोत आणि त्याची उत्तरेही ह्याच व्हिडिओत बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑलवर सेट करायला विसरू नका, जेणेकरून जोही व्हिडिओ अपलोड केला जाईल त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल. चला, वेळ न घालवता लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. अगदी सोपा आहे हा प्रश्न. तर सांगा, संगणकाचे जनक कुणाला म्हटले जाते? उत्तर आहे चार्ल्स बॅबेज. प्रश्न क्रमांक 2, रॅमचा फुल फॉर्म काय आहे? Random access memory. प्रश्न क्रमांक 3, CPUचा फुल फॉर्म काय आहे? Central processing unit. प्रश्न क्रमांक 4, CPUला कुणाचा मेंदू असे म्हटले जाते? उत्तर आहे संगणकाचा मेंदू असे CPUला म्हटले जाते. प्रश्न क्रमांक 5, कॉम्प्युटरच्या कीबोर्डला एकूण किती कीज असतात? उत्तर 104. माऊस, कीबोर्ड, स्कॅनर यांना कोणते डिव्हाइस म्हणून ओळखले जाते? उत्तर input device. Printer, monitor, speaker याला कोणती डिव्हाइसेस म्हटले जाते? उत्तर आउटपुट डिव्हाइसेस. माऊसचा शोध कुणी लावला? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट्समध्ये द्यायचं आहे.